रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकोबारायाचा एक अभंग आपण चर्चेसाठी घेऊया. अभंग असा आहे पहा. अवगुण तो कोणी नाही प्रतिष्ठिले, मागे होत आले शिष्टाचार. दुर्बळाच्या नावे पिटावा डांगोरा, हा तो नव्हे बरा सत्यवाद. मद्य आणि मधु एकराशी नावे, तरी का ते खावे त्या आधारे. तुका म्हणे माझा उच्चिष्ट प्रसाद, निवडी भेदाभेद वृष्टी न्याये, निवडी भेदाभेद वृष्टी न्याये. असा हा संत तुकोबारायाचा अभंग आहे. यामध्ये महाराज काय म्हणतात पाहूया. अवगुण तो कोणी नाही प्रतिष्ठिले, मागे होत आले शिष्टाचार. अवगुण जे दुर्गुण, खोड, वैगुण्य यांना म्हणतो आपण अवगुण. जे गुण नाहीत ते अवगुण, गुण नाहीत ते अवगुण. एखादी खोड असणं, एखादा बैल खूप चांगला चालतो, परंतु चालतो चालतो आणि एखाद्या दिवशी काय करतो तर अगदी हलक्या कामाला, अगदी वखराला जरी जुंपला तो तरी तो खाली बसतो, बसला की उठत नाही. ही काय झाली, त्याला खोड झाली. म्हणजे एवढा चांगला बैल पण त्या खोडीमुळे तो वाया गेला असं आपण म्हणतो. एखादा मनुष्य खूप हुशार असतो, परंतु काम लवकर करतच नाही, हाती घेतल्यानंतर संपवून टाकतो आणि हुशार सुद्धा असतो, परंतु आळशी आहे, अवगुण झाला आळशी. एखादा खूप चांगला आहे स्वभावानं, परंतु एखादा व्यसन आहे आणि त्या व्यसनाच्या अधीन झाल्यामुळे मग त्याला बाकीचं काही समजत नाही, तो अवगुण झाला. तेव्हा अवगुण जो आहे या अवगुणाला कोणीही प्रतिष्ठा दिलेली नाही. अवगुणाला प्रतिष्ठा आहे का? अवगुणाला प्रतिष्ठा दिलेली नाही, कोणीही प्रतिष्ठा दिलेली नाही आणि आजही दिला जात नाही, पुढे दिला जाणार नाही आणि मागे सुद्धा दिली गेली नाही. आता मागे होता आले शिष्टाचार. आता अवगुण म्हटल्यानंतर तो कोणाच्याही अंगी असो, अवगुण म्हणजे हा जो दोष आहे तो दोष आहेच.
मग तो अवगुण एखाद्या खूप मोठ्या माणसाच्या अंगी असो किंवा एखाद्या लहान माणसाच्या अंगी असो, जे मोठा माणूस दोन्ही अर्थानं, एखादा श्रीमंतीनं मोठा असेल, पैशानं मोठा असेल, एखादा ज्ञानानं मोठा असेल, एखादा ताकदनं बाहुबली असेल, तेव्हा हा मोठा. दुर्बळ, दुर्बळ म्हणजे तो कदाचित गरीब असेल किंवा शरीरानं दुर्बल असेल, म्हणजे बाहुबलीच्या विरुद्ध शरीरानं दुर्बल असेल किंवा त्याच्याकडे पैसा नसेल, गरीब असेल, त्या तो दुर्बळ. मग अवगुण तो कोणातही असो, दुर्बळामध्ये असो का सबळामध्ये असो, दुर्बळ सबळ दो सर्वच बाबतीमधले आपण पाहिले, तो अवगुण तो अवगुणच. पूर्वीच्या काळामध्ये अगदी युधिष्ठिर खोटं बोलणे हा अवगुण आहे. कधीही खोटं न बोलणारा युधिष्ठिर महाभारत युद्धामध्ये एक वेळा खोटं बोलले. माहिती आहे तुम्हाला ती कथा. काय झालं होतं माऊली त्यावेळेला? द्रोणाचार्य रणांगणामध्ये समोर उभे होते आणि त्यांनी योद्ध्यांना मारणं सुरू केलं होतं. प्रचंड क्रोधित झालेले होते ते आणि खूप विध्वंस त्यांनी त्या युद्धामध्ये सुरू केला होता, कारण ते गुरु होते आणि त्यांच्या ठिकाणी बळ सुद्धा होतं, धनुर्विद्येमध्ये पारंगत होते. दानादान उडवली त्यांनी पांडवांच्या सैन्याची. मग त्यावर उपाय काय? असा योद्धा तो सरळ मार्गाने तर जिंकला जाणारच नाही. मग यासाठी काय केलं तर हे विचलित झाले पाहिजे, यांनी युद्ध थांबवलं पाहिजे. मग यासाठी काय करायचं तर त्यांनी काय केलं, एक अश्वत्थामा नावाचा हत्ती होता. त्या अश्वत्थामा नावाच्या हत्तीच्या डोक्यामध्ये प्रहार केला कोणा? भीमानं, आणि त्याला मारलं. आणि आवई अशी उठवली की अश्वत्थामा मारल्या गेला. कोण मारला तर भीमानं मारला. अश्वत्थामाला भीमाने मारले. सर्व सैन्यामध्ये झाला आणि सैन्याची पळापळ सुरू झाली. द्रोणाचार्याने पर्यंत ते गेलं. अश्वत्थामा द्रोणाचार्यांचा मुलगा. मग त्यांना ते खोटं वाटायला लागलं. त्यांना माहीत होतं अश्वत्थामा अजय आहे, तो कोणाच्यानं मारल्या जाणार नाही. तरी सुद्धा वडिलांचं काळीज ते.
त्यांना भीती वाटली की अश्वत्थामा खरोखर मारल्या तर गेला नाही, एवढे सर्व लोक म्हणून राहिले आणि इकडे तिकडे पळून राहिले, मारला गेला असेल कदाचित. काय झालं पाहूया. ज्याला विचारलं तो सांगायचा अश्वत्थामा मारला गेला. मग हे त्या युद्धभूमीमध्ये वाट काढत त्यांच्या हत्तीला त्यांनी कोणाजवळ आणलं? युधिष्ठिराजवळ आणलं आणि विचारलं, युधिष्ठिरा, मी ऐकतो ते खरं आहे का? अश्वत्थामा मारला गेला. युधिष्ठिरानं मोघम उत्तर दिलं, न रोवा कुंजरोवा. म्हणजे अश्वत्थामा मारला गेला हे खरं आहे, परंतु तो माणूस मारला गेला की हत्ती मारला गेला हे मला सांगता येत नाही. कुंजरोवा त्यानं आरामात म्हटलं. पुढचे वाक्य म्हणजे इथे झालं ते कपटच, मग ते किती मोठ्या माणसानं करू, चूक ती चूकच, म्हणजे खोटं ते बोललेच. तसंच विश्वामित्रांनी सुद्धा असं केलेलं आहे. त्यानंतर भीष्म, भीष्मांनी दुर्योधनाची बाजू घेतली, जी अन्यायाची बाजू होती, असत्याची बाजू होती असं समजलं जाते. दुर्योधनाची बाजू घेतली आणि त्याच्या बाजूने ते उभे राहिले, तेव्हा ती त्यांची चूक होती असं म्हटलं जाते. तेव्हा चूक ती चूक, अवगुण तो अवगुण. इथे खोटं बोलणं अवगुण आहे. युधिष्ठिर एक वेळा मोघमरित्या काय होईना पण खोटं बोलले म्हणजे तो सुद्धा अवगुण आहेच. असंच खूप मोठे मोठे लोक कधी कधी खोटं बोलतात, अनेक अवगुण त्याच्यामध्ये असतात, बऱ्याच वेळा व्यसनं असतात, परंतु ते दडपून टाकले जातात, कोणाला सांगितले जात नाही. कधी कधी त्याचं उदात्तीकरण केलं जाते, म्हणजे ते कसं बरोबर होते हे पटवून सांगितलं जाते. आणि म्हणून तुकाराम महाराज पुढे काय म्हणतात पहा. म्हणजे मी जे सांगितलं याचं कारण पुढच्या ओळीमध्ये आहे. दुर्बळाच्या नावे पिटावा डांगोरा, हा तो नव्हे बरा सत्यवाद. म्हणजे मोठे मोठे लोकांमध्ये सुद्धा अवगुण असतात. मग एखादा दुर्बळ व्यक्ती असेल तर त्याच्या नावानं थोडीशी जरी त्यानं चूक केली तर डंका पिटायचा का? नाही. हा सत्याला धरून होणार नाही. अवगुण मग तो दुर्बळ असो का सबळ असो, अवगुण तो अवगुण.
मग तो कोणीही असू दे, कोणामध्येही असू दे, तो दुर्गुणच. आणि म्हणून सबळ असेल त्याचा अवगुण, त्याचा दुर्गुण हा झाकून ठेवायचा आणि जो दुर्बळ असेल त्याचा उघडा करायचा, त्याला प्रचंड प्रसिद्धी द्यायची आणि त्याला अपमानित करायचं, ही बाजू सत्याला धरून नाही, असं संत तुकोबाराय ठणकवून सांगतात. जे तुकाराम महाराज जे आहेत ते स्पष्ट वक्ते होते अगदी. ते कोणाची भीडभाड करत नव्हते. सरळ सरळ त्यांच्या अभंगामधून, कीर्तनामधून ते सांगत होते. पुढे महाराज म्हणतात, पहा, मद्य आणि मधु एक राशी नावे, तरी का ते खावे त्या आधारे. तुकाराम महाराज पुढे म्हणतात, मद्य आणि मधु एका राशीची नावं आहेत, म पासून सुरू होतात. तसंच या ठिकाणी मद्य आणि मधु हे एकाच अर्थाचे सुद्धा आहेत. पहा माऊली, डिक्शनरीमध्ये त्याचा अर्थ दिलेला आहे. मधु चे दोन तीन अर्थ आहेत, त्यामधला पहिला मध किंवा सहद, जे मधमाशा गोळा करतात फुला फुलामधून, तो मध औषधी उपयुक्त असतो. आणि मधुचा दुसरा अर्थ आहे मध फुलांपासून काढलेली जी दारू आहे किंवा मद्य आहे त्याला सुद्धा मधु असं म्हणतात. मोह फुलापासून काढलेली दारू किंवा मद्य त्याला सुद्धा मधु म्हणतात. आता पहा, एक सारखं नाव आहे म्हणून मग चला मधुपान करूया. चांगला आहे का? नाही. दारू पिणं, मद्य पिणं चांगलं आहे का? नाही. कारण दारूमुळे अनेक दुष्परिणाम होतात, शारीरिक, मानसिक आणि सामाजिक दुष्परिणाम सुद्धा होतात. शारीरिक दुष्परिणाम कोणते? तर सर्वात महत्त्वाचं, ती घेताबरोबर काय होते तर आपल्या वाच म्हणजे मेंदूवर परिणाम ती करते, त्यानंतर आतड्यांवर परिणाम करते, हृदय कमजोर होते. त्याचबरोबर जास्त प्रमाणामध्ये जर एखादा मद्यपी घेत असेल तर त्याच्या किडनीवर परिणाम होऊ शकतो. लिव्हर जे आहे, यकृत, सर्वात मोठी ग्रंथी आपल्या शरीरामधली, त्या यकृतावर परिणाम होतो, यकृतामध्ये बिघाड होतो, यकृतावर सूज येते, लिव्हर सिरोसिस नावाचा आजार होतो, यकृताला छिद्र पडतात.
आणि त्याची बुद्धी काम करेनाशी होते आणि हळूहळू तो मद्याच्या अधीन होतो, अल्कोहोलिक बॉडी होऊन जाते. घेतलं नाही त्याचे हातपाय वगैरे थरथर कापतात. आणि इन्स्टंट परिणाम काय, तर त्याच्या वाचेवरचं नियंत्रण सर्वात अगोदर जाते. दारू पिणाऱ्याला माहीत असते, जास्त झाली की त्याचे जे वाचा केंद्र आहे मेंदूमधलं त्याच्यावरचं नियंत्रण जाते. तसंच तोल सांभाळू सुद्धा तो शकत नाही. त्यामुळे मग या दोन ठिकाणी मेंदूचा परिणाम झाल्यामुळे काय करतो, हा जास्त लागल्यानंतर असं सरळ चालता येत नाही त्याला, वाकडा तिकडे चालतो, झोकांड्या खात चालतो. त्यानंतर वाचेवर परिणाम झाल्यामुळे मग बऱ्याच वेळा तो बडबडत सुटतो. त्याला माहीत असते आपण बोलतो ते चुकून राहिलं, परंतु तो बोलतोच बोलतो, ज्यामुळे सामाजिक आरोग्य बिघडू शकते. त्याचा कंट्रोल स्वतःवर राहत नाही, त्यामुळे घराचं आरोग्यसुद्धा बिघडू शकते, कुटुंबाची आर्थिक परिस्थिती ढासळू शकते. तेव्हा बरेच दुष्परिणाम त्यामुळे होतात. तेव्हा म्हणूनच मधु म्हणजे म फुलाची दारू आणि मधु म्हणजे काय, मध. शब्द जरी एक असला तरी वस्तू भिन्न आहेत आणि म्हणून मग शब्द एक आहे म्हणून तो घ्यायचा, सारखंच आहे मध आणि मधु असं म्हणून चालणार आहे का? असं म्हणून चालणार नाही. असं तुकाराम महाराज म्हणतात. त्यात सारखा अर्थ आहे म्हणून ते घ्यायचं नाही. अर्थ जिथे जो काढायचा तो काढला पाहिजे. मधु मध्ये किंवा मधामध्ये औषधी गुणधर्म असतात असं ज्या वेळेला आपण म्हणतो, किंवा मध घेणे किंवा मधु घेणे हे कसं आहे, आरोग्यासाठी चांगलं असते असं जेव्हा म्हणतो तेव्हा अर्थ कोणता निघतो की हे जे मध आहे त्यामध्ये औषधी गुणधर्म असतात आणि ते आरोग्याला चांगलं असते, एनर्जी वगैरे त्यामधून मिळते. तिथे मधु म्हणजे मद्य होणार नाही. जिथे जो अर्थ पाहिजे तो काढायचा आणि जो अर्थ पाहिजे तो जर काढला नाही, आपल्या सोयीचा अर्थ काढला तर मग पंचायती होतात. यासाठी एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते, मद्य हा विषय निघाला म्हणून. एक मद्यपी होता, खूप दारू प्यायचा. मग एका प्राध्यापकांना वाटलं की आपण काय करू, याला सुधारण्याचा प्रयत्न करू, थोडासा थोडीशी समाजसेवा करू, याला विनवणी करू आणि सांगू समजून त्याला. ते गेलं त्याच्याकडे आणि त्याचं होत असते साधन तिथे टेबलवर मांडलेलं वगैरे. हा गेले प्राध्यापकांनी त्याला नमस्कार केला. नमस्कार दादा, तुम्ही जे करता ते चांगलं नाही, यामुळे आरोग्यावर परिणाम होतो, तुमची तब्येत बिघडून राहिली, हे घेत जाऊ नका, हे व्यसन आहे.
तो म्हणाला ठीक आहे, नाही घेणार, परंतु माझ्यावर कोणताच याचा परिणाम होत नाही, मग का म्हणून सोडू? आता प्राध्यापक महाशयांना वाटलं की याला अजून आपण पटवून देऊ, हा का म्हणून सोडू म्हणतो, म्हणून मग याला याचा दुष्परिणाम दाखवून देऊ प्रत्यक्ष प्रयोगानं. त्यांनी काय केलं, एक अळी होती तिथेच, अळी माहिती आहे तुम्हाला, ती अळी घेतली, जिवंत अळी, आणि ती त्या मद्यामध्ये टाकली, ग्लासामध्ये, मद्याचे मद्य होतच त्याच्यासमोर ग्लासामध्ये ठेवलेलं त्या माणसाचे, त्यामध्ये ती अळी टाकली. अळी टाकल्यानंतर ती अळी मेली. मद्यामध्ये टाकल्यानंतर अळी मरेलच, ती मेली. आता प्राध्यापक महाशय महाशयांनी सांगितलं की पहा, मद्यामध्ये ही अळी टाकली, ती अळीसुद्धा मेली. हा जो माणूस आहे तो हसायला लागला, अरे वा वा छान, किती उपयुक्त आहे मद्य. प्राध्यापक महाशयांना इकडे धक्का बसला की हा हसून राहिला आणि म्हणतो उपयुक्त आहे. प्राध्यापक महाशय त्याला विचारायला लागले की दादा हे उपयुक्त आहे कसं काय म्हणून राहिले तुम्ही? तेव्हा त्या मद्यपीने त्यांना सांगितलं की म्हणे सर, तुम्ही यामध्ये अळी टाकली, ती अळी मेली, मग ही अळी त्यानं घेतली आणि काढून टाकली, आणि हे मद्य जर म्हणे मी घेतलं तर पोटामधल्या सर्व किटाणू आहेत, रोगजंतू आहेत, ते नक्कीच नष्ट होतील. पहा किती फायद्याचं आहे, काही औषध घेण्याचीच गरज पडत नाही. पोटामध्ये ते घेतलं की पोटामधले बरेचसे विकार दूर होतात, सर्व आजार नाहीसे होतील, रोगजंतू मरून जातील. कारण एवढी मोठी अळी जर मरते तर रोगजंतू मरणच आहे. प्राध्यापक महाशयांनी डोक्याला हात लावला आणि बाजूला झाले. तेव्हा माऊली सांगायचा उद्देश हा की जो अर्थ ज्या ठिकाणी पाहिजे तो अर्थ काढला गेला पाहिजे, नाहीतर मग नको तो अर्थ काढला की अर्थाचा काय अनर्थ केला जातो आणि त्यामुळे मग बऱ्याचशा गोष्टी घडत असतात. त्या मधु आणि मद्य एका राशीचे असले तरी ते घ्यायचे नाहीत, त्या आधारानं ते घ्यायचे नाहीत, असं संत तुकाराम महाराजांना म्हणायचं आहे. पुढे काय म्हणतात महाराज पहा, तुका म्हणे माझा उच्चिष्ट प्रसाद निवळी भेदाभेद वृष्टी नाही. तुकाराम महाराज म्हणतात मला संतांच्या कृपेनं मेघवृष्टी जशी होते तसं ज्ञान मिळालेलं आहे, प्रसाद मिळालेला आहे. आणि या तो कोणाच्या कृपेनं मिळालेला आहे? संतांच्या कृपेनं मला मिळालेला आहे. आणि त्यामुळे मी गुण कोणते, अवगुण कोणते हे समजून घेऊ शकतो. यातला भेद मला माहिती आहे, त्यामधला फरक मला माहिती आहे. भेदाभेद मी करू शकतो गुण आणि अवगुणामधला. आणि का तर मला संतांचा प्रसाद मिळालेला आहे. संतांच्या संगतीमध्ये राहून ते मला समजलेलं आहे आणि म्हणून मी अवगुणांपासून दूर आहे, पांडुरंगाच्या चरणाजवळ आहे, त्या नामस्मरणामध्ये लीन आहे. तेव्हा माऊली आपण सुद्धा काही अवगुण असतील, अर्थात तुम्ही जे ऐकून राहिले तुमच्यामध्ये एकही अवगुण नाही असं मी गृहीत धरतो, आणि समजा थोडाफार असलाही तर तो सोडवण्याचा प्रयत्न करायचा अशी तुम्हाला हात जोडून विनंती करेल. तेव्हा रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. काही चुकलं असेल तर माफी असावी आणि जे योग्य असेल ते ग्रहण करण्याचा प्रयत्न करावा. परत एकदा अभंग पाहूया. अवगुण तो कोणी नाही प्रतिष्ठिले, मागे होता आले शिष्टाचार. दुर्बळाच्या नावे पिटावा डांगोरा, हा तो नव्हे बरा सत्यवाद. मद्य आणि मधु एकराशी नावे, तरी का ते खावे त्या आधारे किंवा आधारे त्या. तुका म्हणे माझा उच्छिष्ट प्रसाद, निवळी भेदाभेद वृष्टी न्याये, निवळी भेदाभेद वृष्टी न्याये. तेव्हा रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय.